पिंपरखेड तालुका शिरूर येथे तेरा वर्षीय रोहन विलास बोंबे या बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडल्यानंतर बिबट्याबाबत ठोस उपाययोजना व्हावी यासाठी पिंपरखेड ग्रामस्थ विविध व विविध पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी पोंदेवाडी गावच्या हद्दीत रोडेवाडी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले होते. हे आंदोलन केल्याप्रकरणी पंधरा ते वीस जणांवर पारगाव कारखाना पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत पारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार संजय साळवे यांनी फिर्याद दाखल केली आहे. रविवार दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री केलेल्या या आंदोलनामुळे रोडेवाडी फाटा येथे वाहतूक कोंडी झाली होती. रास्ता रोको करण्याबाबत कुठलीही परवानगी न घेता लोकसेवकाच्या आदेशाचे उल्लंघन केल्यामुळे सदर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी देवदत्त जयवंतराव निकम, नागापूर तालुका आंबेगाव, अरुण गोविंदराव गिरे राहणार मेंगडेवाडी तालुका आंबेगाव, नरेश सीताराम ढोमे राहणार पिंपरखेड तालुका शिरूर, शरद रोहिदास बोंबे राहणार पिंपरखेड तालुका शिरूर, सचिन बाळू बोंबे राहणार पिंपरखेड तालुका शिरूर, भोलानाथ लक्ष्मण पडवळ राहणार सविंदणे शिरूर, किरण शांताराम ढोबळे राहणार पारगाव तालुका आंबेगाव, श्वेता किरण ढोबळे राहणार पारगाव तालुका आंबेगाव, दिलीप नथू वाळुंज राहणार लोणी तालुका आंबेगाव, रवींद्र जनार्दन वळसे राहणार निरगुडसर तालुका आंबेगाव, पूजा निलेश वळसे वळसे राहणार निरगुडसर तालुका आंबेगाव, सुरेश लक्ष्मण भोर राहणार भोरवाडी तालुका आंबेगाव, सुभाष पोकळे राहणार कवठे येमाई तालुका शिरूर, दामू अण्णा घोडे राहणार टाकळे हाजी तालुका शिरूर, विकास विलास गायकवाड राहणार पोंदेवाडी तालुका आंबेगाव व इतर चार ते पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस इन्स्पेक्टर भावसो लोकरे करत आहेत.